तर मित्रांनो नमस्कार. सध्या आपण वर्धा यवतमाळ नांदेडच्या या रेल्वेचं मित्रांनो काम बघू शकता की अप्रतिम असं काम आहे आणि हे काम सध्या 80% आता पूर्ण झालेलं आहे. या साईडला मोठा मित्रांनो गाडी आहे. मित्रांनो, जे इंजिनियर आहेत ते सकाळीच याच्या लोकेशन घ्यायला, म्हणजे काम कुठपर्यंत आहे, केव्हा चालू करणार ते सगळं जात आहे. आणि हा सेकंड ब्रिज आहे, जो काठीचा नाला आहे मित्रांनो, त्या काठीच्या नाल्यामधील हा सेकंड ब्रिज आहे. आणि या सेकंड ब्रिजच्या माध्यमातून काम आता याचं 80% झालेलं आहे आणि येत्या 7-8 दिवसामध्ये ज्याच्यावरती मित्रांनो स्लॅब पडेल आणि त्या स्लॅबच्या पोझिशननंतर मग जे आहे तिथल्या पहिल्या पुलाचं काम तर मित्रांनो पूर्ण झालेलंच आहे आणि हे सेकंड पूल जे आहे त्याचंही काम मित्रांनो आता आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. येत्या काही दिवसातच याचं मित्रांनो काम जे आहे तर ते पूर्णत्वात जाईल आणि आपल्या वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या या लोकेशनमध्ये आपण मित्रांनो अशा सध्या कामाची परिस्थिती असलेली दिसतं. आम्ही दररोज जे अपडेट देत असतो तर ते मित्रांनो वेगवेगळ्या लोकेशनला जाऊन आम्ही त्याचा अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. सध्या ज्या मशिनरीच्या सहाय्याने काम चालू आहे मी तुम्हाला इकडे येऊन दाखवतो. तर तिथे मशिनरीची मित्रांनो जी आहे क्रेनच्या माध्यमातून ते सगळं सेटिंग वगैरे चालू असलेलं दिसतं आणि जे वर्कर आहेत मित्रांनो तर तेही एकंदरीत आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये कामाचं जे सगळं त्या मशीनला रेडी करताना आपल्याला दिसत आहे. कारण मित्रांनो हा नाला होता मोठा होता आणि या नाल्याचा आपण बघू शकतो की राऊंड सर्कल या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मग इथून जो सर्वात मोठा ब्रिज आहे तर तो सर्वात मोठा ब्रिज पण मित्रांनो 200 मीटरवरतीच आहे. म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये हे मोठे ओव्हरब्रिज आपण आता त्या काल पुसद त्या साईडला बघितलं की तिकडं जे आहे पुसद शिळोणा त्या साईडला मित्रांनो, तर तिथे पूर्ण म्हणजे ज्याला आपण टनलची संख्या जास्त आहे, परंतु या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपल्याला या ब्रिजेसची ओव्हर ब्रिजेसची संख्या मित्रांनो जास्त असलेली दिसते. म्हणून या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपलं वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं काम सध्या ज्या प्रगतीपथावर आहे तर ती सगळी सिच्युएशन मित्रांनो मी तुम्हाला दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. इथनं जे आहे तर सरळच आता 200 मीटरवरतीच आपलं पूर्ण दिग्रसचं जे लोकेशन आहे मित्रांनो तर ते धावंडा नदीवरचं आपल्याला असलेलं दिसतं. तर ही सध्याची सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशनमध्ये आपलं काम आणि आपल्या कामाची प्रगती केव्हा सुरू रेल्वे होणार हा प्रश्न असल्यापेक्षा काम सध्या आपलं प्रगतीपथावर आहे हेच आपल्याला जबरदस्त काम आपण वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या वेगळ्या आज लोकेशनला दाखव म्हणजे बघत आहे. मागे या लोकेशनला मित्रांनो एक महिनापूर्वी आपण आलेलो होतो आणि वर आहे. आणि हा सेकंड ब्रिज जो 350 मीटरपेक्षाही मोठा आहे आणि याचं सेंटरिंग आणि सध्या साईडला ते क्रेनच्या माध्यमातून क्रेन पण तिथे आहे. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये मित्रांनो आता या सगळं या पुलाचं काम आपल्याला या प्रगतीवर असलेलं दिसतं.